तर ठाण्यातली ही स्थिती आपण पाहिली आहे आणि आता अंबरनाथकडे वळूयात. निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी तिथेही उपस्थित आहेत. प्रचंड प्रमाणात चाकरमान्यांची गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. हे सगळे नोकरीवरती जाणारे, कामावरती जाणारे सर्वसामान्य नागरिक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, ज्यांची केवळ एकच प्रतीक्षा सुरू आहे की आता कधी एकदा रेल्वे व्यवस्थित सुरू होतीये. ही आपण सांताक्रूझमधली दृश्य बघतोय. सांताक्रूझचा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे म्हणजे पश्चिम द्रुतगती मार्ग आहे, त्या द्रुतगती महामार्गावरची ही अवस्था आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात इथे पाणी साचलेलं होतं आणि त्यामुळे जो रस्ता आपण केवळ पाच ते दहा मिनिटात कापू शकतो तोच रस्ता पार करण्यासाठी इथे तब्बल अर्धा तासापेक्षा जास्त वेळ जातोय, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे पाणी साचले. आता थेट जाऊयात अंबरनाथमध्ये, आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर हे आपल्या सोबत आहेत. निनाद, तिथे एक मोठ्या संख्येनं कर्मचारी जे आहेत कामावर जाण्यासाठी इच्छुक असणारे उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनाउन्समेंट नंतर ह्या इथल्या नागरिकांच्या काय नेमक्या प्रतिक्रिया आहेत, कुठली पर्यायी व्यवस्था ते शोधतायत?
प्रज्ञा, पर्यायी व्यवस्था म्हणजे या ठिकाणाहून ठाण्यापर्यंत रेल्वे सेवा सुरू आहे. ठाण्याच्या पुढे ज्यांना जायचं आहे त्यांना ठाण्यातून बस असतील किंवा रिक्षा असतील याचा आधार घेऊन पुढे जावं लागणार आहे. मात्र सध्या या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक लोकलची अनाउन्समेंट सुरू आहे जी सीएसटी पर्यंत जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे भांडूप रेल्वे स्थानकातलं पाणी कमी झालंय का आणि तिथून रेल्वे सेवा जी आहे ती पुढे कदाचित सुरू झालेली असावी अशी माहिती या ठिकाणी मिळते आहे. रेल्वे सेवा जी आहे ती लोकल आता येते ती मुंबईपर्यंत जाणार असल्याचं रेल्वे कर्मचारी सांगतायत. अनाउन्समेंट सुद्धा सीएसटी लोकलची या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी जी आहे ती अजूनही या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रेल्वे सेवा कदाचित पुढे सुरू झाली असं या ठिकाणी सांगितलं जात आहे, मात्र कुठल्याही प्रकारची ठोस अनाउन्समेंट या ठिकाणी अद्यापर्यंत केली जात नाहीये. त्यामुळे रेल्वे प्रवाशांमध्ये संभ्रम आहे. पण मात्र लोकल या ठिकाणी आलेली आहे. जवळपास एक ते दीड तासानंतर ही लोकल जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी या लोकलला आपण होत असल्याचं पाहू शकतोय. देखील जी आहे ती मागून आलेली वारणीच्या दिशेने ही लोकल आलेली आहे मुंबईला जाणारी, त्यामुळे अर्थातच गर्दी जी आहे ती लोकलला कमी आहे. मात्र आपण पाहिलं तर बदलापूर रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणात लोकल पकडण्यासाठी महिला प्रवासी असतील, पुरुष प्रवासी असतील यांची गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि मोठी झुंबड या ठिकाणी लोकल पकडण्यासाठी होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण या ठिकाणी पाहू शकतोय एक एक ते दीड तासानंतर ही लोकल जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे आणि त्यामुळे साहजिकच जी गर्दी आहे ती या ठिकाणी झाल्याचं या ठिकाणी आपण पाहू शकतो.
नक्कीच निनाद, मात्र आपण बघतोय ही लोकल आल्यानंतर झुंबड उडती अक्षरशः तिच्यावरती चढण्यासाठी आणि मुळातच प्रवास करणं हे जिकिरीचं होताना आपल्याला पाहायला मिळतंय. कुर्ला भांडूप या भागामध्ये जे पाणी साचलेलं आहे ते आता ओसरलेलं आहे पूर्णपणे. याबद्दलची काही अनाउन्समेंट होतीये का आणि अनाउन्समेंटमधून नेमकी वेगळी काही माहिती दिली जातीये का?
आता या ठिकाणी प्रज्ञा अनाउन्समेंट केली जाते आहे की लोकल सेवा जी आहे ती हळूहळू मुंबईच्या दिशेनं पूर्ववत होण्यास सुरुवात झालेली आहे. पाणी ओसरायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कदाचित ही जी लोकल आपण आता पाहतोय, ही लोकल या ठिकाणी निघालेली आहे, ती कदाचित मुंबईच्या दिशेनं जाणारी पहिली लोकल ठरू शकते, कारण पहाटेपासून सगळ्या लोकल ज्या आहेत त्या ठाण्यापर्यंत चालवल्या जात होत्या. रेल्वे सेवा जी आहे ती पूर्णपणे या ठिकाणी ठप्प झाल्याचं चित्र होतं. मात्र ही पहिली लोकल जी आहे सात वाजून सहा मिनिटांची ती रवाना झालेली आहे मुंबईकरता आणि ही आता पहिली लोकल ठरू शकते मुंबईकडे जाणारी. रेल्वे सेवा जी आहे ती हळूहळू पूर्ववत होताना आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच पावसाचा जोर जसा ओसरेल तशा आपल्याला ही रेल्वे वाहतूक जी आहे ती व्यवस्थित सुरळीत होताना पाहायला मिळेल. आणि साधारण बारा मिनिटंच उशीर झालेला आहे ह्या लोकलसाठी असं आपण म्हणू शकतो. तुर्तास धन्यवाद निनाद या संपूर्ण माहितीसाठी. तर ही चार ठिकाणची दृश्य आपल्याला बघायला मिळतात. बदलापूरमध्ये निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आहेत, तसंच ही सांताक्रूजमधली दृश्य आहेत ज्या ठिकाणी सखल भाग आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तर नेमक्या प्रवाशांनी या सगळ्या संदर्भात नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या त्याही पाहूयात.
लोकल सेवेवर फटका पडलाय मुसळधार पावसाचा.
मुसळधार पाऊस पडतो आता, त्यामध्ये काय करू शकतो प्रशासन, काय करणार? सगळे नाले सफाई वगैरे झालेली नाही व्यवस्थित, याचा अर्थ थोडं पाणी तुंबले म्हणजे.
कुठे जायचं होतं? कुठे जायचं होतं आणि कधीपासून?
कर्जतला जायचं, मला जायचं लोणावळ्याला. कर्जतला जाऊन दुसरी इंटरसिटी पकडणार पाठून, गाड्याच नाही आहे. मग आता इथं स्लो स्लो ट्रेनने ठाण्याला क कल्याणला जाऊन कल्याणवरून दुसरी मेल एक्सप्रेस पकडायची आहे, कुठलीच गाडी नाही आहे.
लोकल सेवेवर फटका पडलाय मुसळधार पावसाचा.
तेही आपण दृश्य बघतोय आणि प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत. सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते आपली व्यथा मांडतायत. तर अजून प्रवाशांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या त्याही पाहूयात.
अंधेरी से आया है, पानी पूरा भरा हुआ है यहाँ पे.
हाँ, एक मिनट, आपका नाम बताइए सबसे पहले, क्या कहना चाहेंगे?
मेरा नाम पार्थ है, अंधेरी से आया मैं बस पकड़ने.
हाँ हाँ
अभी तो पानी पूरा भरा हुआ है पूरे रास्ते में, चलने के लिए जगह नहीं है, बीच में से चलना पड़ रहा
हाँ. किस तरह का परेशानी हुई और कहाँ क्या करना चाहेंगे आप?
है. सुविधा होनी चाहिए कुछ अच्छी खासी.
बारिश में बहुत परेशानी होता है. अभी यहाँ क्या बारिश में कभी गड्ढे वड्ढे भी रहते हैं ना बरोबर, तो कभी किधर गड्ढा आदमी गिर गया किधर है बरोबर वो भी नहीं ना. अभी आदमी कैसे जाएगा बारिश में? ट्रेन बंद, बस बंद, सब बंद.
हम्म
बारिश में परेशानी तो होता ही है.
हम्म हम्म, ठीक है जी.